प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी, आपण बघत आहात महाराष्ट्र नाईन मराठी न्यूज. जसं की आपल्याला माहिती आहे, आज आपण आलेलो आहे नागपूरच्या फुटाळा तलाव इथे आणि इथे एक आम्ही आलो तर आम्हाला एक विचित्र अशी घटना दिस दिसत आहे दिसायला आलेली आहे. उन्हाळ्यामुळे चक्क माझे मासे असतात ते सुद्धा मरत आहे. आपण बघू शकता इथे कशा प्रकारचे मासे म्हणजे हजारोच्या संख्येमध्ये फुटाळा तलाव इथे माशावरून बाहेर येत आहेत आणि पाण्यामध्ये तरंगत आहेत. सोबतच आपण इकडे बघा, स्वच्छ नागपूर आपण अशी स्वच्छ नागपूर अशी आपण बोलणी करत असतो, पण नागपूर स्वच्छ विभागाचा बघा किती मोठा घोटाळा इथे आहे. स्वच्छताकडे जराही कोणाचं लक्ष नाही. आता ही जी मासोळी आहे हे नेमकी कोणत्या कारणामुळे मरत आहे हे काही क्लिअर आतापर्यंत झालेलं नाही आहे. आपण बघू शकता इकडे हजारो संख्येमध्ये मासे मरत आहे. फुटाळा इथे नजदीकचे काही नागरिकगण आहेत, आपण त्यांनी जाणून घेऊन नेमकं काय होत आहे. दादा, आपलं नाव?
माझं नाव विश्वास बायस.
विश्वास दादा, आपण मला सांगा की आज आपण बघत आहे की फुटाळा इथे मासे जे आहे ते मरून वर येत आहे, काय नेमकं कारण?
ते तेच कारण नाही समजत आहे. एवढ्या वर्षापासून असे माशा मेले नाही. इथे आता तलावात कचरा टाकत आहे, काही विषारी काही खासाठी टाकत असेल म्हणून ते मासे मरून राहिले. नाही तर आतापर्यंत एवढ्या वर्षात कधी माशा मेल्या नाही यावाल्या. आता या वेळेस खूप माशा मेल्या. तुम्ही पहा तिथपर्यंत पूर्ण माशा दिसेल तुम्हाला, ते पांढरा पांढरा.
हे नेमकं उन्हाळ्यामुळे मरत आहे की काही म्हणजे जे फाउंटन आहे त्याच्यामध्ये काही प्रक्रिया केली त्याच्यामुळे मरत?
उन्हा त्याच्यात असेल ते तर मला वाटतं, कारण उन्हाळ्यात त्याच्या पहिले मेल्या नाही कधी एवढ्या माशा. आम्ही एवढ्या वर्षापासून पाहून राहिलो, पण याच्या पहिले आम्ही कधीच नाही पाहिलं की एवढ्या माशा मेल्या.
सोबतच आपण स्वच्छ नागपूरच्या बाबतीत बोलतो, फुटाळा तलाव इथे आपण बघत आहे किती कचरा आहे,
स्वच्छ कुठं आहे बघा ना तुम्ही, हे पूर्ण कचरा हे जाळलेला आहे. कॉर्पोरेशन कचरा जाळते इथं. ते पडला, इथलं साफ नाही केला, काय नाही केला, झाडू नाही मारली, मग कशाचा स्वच्छ आहे?
काय वाटतं आपल्याला साफसफाई नेमकी व्हायला पाहिजे, कोणत्या स्तरावर नागपूर महानगरपालिकेने लक्ष दिलं पाहिजे?
साफसफाई तर व्हायलाच पाहिजे ना पूर्ण. सकाळी संध्याकाळी पहा तुम्ही, लोक येतात फिरायला, पण तिथं कचरा राहते, कोण येणार आहे इथे फिरायला? तर सफाई झालीच पाहिजे.
मेरा नाम भगवंत दोमाजी सोनवाने.
जी, आप मुझे बताइए, फुटाला में आज एक अलग चीज़ देखने मिल रही है, अ, मच्छी जो है ये पानी से बाहर निकल के मर रही है बहुत सारी तादाद में, क्या कारण हो सकता है, क्या लगता है?
हाँ, हाँ, ये फाउंटेन का तकलीफ है, जो अभी फाउंटेन किया है, ये जो नाव घुमाते हैं वो उसके वजह से ये तकलीफ में मच्छी को तकलीफ हो रही है.
नाव घुमाने की वजह से धूप काला बढ़ गया है, उसके वजह से तो कोई ऐसा नहीं हो रहा?
हाँ हाँ, नहीं नहीं, धूप इसके पहले भी ठंड काले में भी मरी हुई है.
अच्छा, तो ये स्पेशली फाउंटेन के ऊपर जो ट्रीटमेंट हो रही है उसके वजह से ये
हम्म. हाँ, पर्यावरण को तकलीफ है ना फाउंटेन यहाँ पे.
ये तो होगी मच्छी के बारे में. आप कचरे के बारे में बात करें, हम बात करते हैं कि स्वच्छ नागपुर के बारे में बात करते हैं, अ, हर तरफ बड़ी बड़ी बातें करते हैं, लेकिन फुटाला की अगर बात अगर करें तो यहाँ पे कचरे का अंबार लगा हुआ है जिसकी साफ सफाई नहीं की जा रही, क्या कहेंगे आप?
हाँ हाँ, ये नगर परिषद का है, नगर पालिका का काम है ये. अब दूसरी दूसरा किसी का क्या है? नगर परिषद, नगर कोई नगर सेवक नहीं बना रहे हैं. बीजेपी की जो पार्टी है सब अपना माल डब्बे में रख रही है. अभी तक मेरे को बताओ, चुनाव नहीं होने का कारण क्या है, बताओ क्या तकलीफ है?
आपण बघितलं की कशा प्रकारे इथली स्थिती आहे. अ, फाउंटन जो आहे मागे आपण बघत आहात फाउंटन आहे, त्या फाउंटनमध्ये ट्रीटमेंट केल्यामुळे अ, मासे मरत आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे. आणि घनकचरा विभाग जे आहे किंवा अ, नागपूर महानगरपालिका यांचा स्वच्छतेकडे बिलकुल पण लक्ष नाही आहे. फुटाळा हा नागपूरचा एक लोकेशन मानला जातो, तिथे बाहेरून लोक येतात आणि फुटाळा येथे फिरायला येतात, पण असल्या प्रकारची गंदगी बघून अ, काय आपण अ, काय सांगणार? बघा आपण किती कचरा आहे आणि अ, कचरा हा अ, किती दिवसापासून आहे, स्व स्वच्छ केला जाणार नाही. अ, तसंच इथे एन जे एन एम सीचे जे लोक आहेत ते इथे जाळजूळ करतात म्हणे कचरा, अशा प्रकारची वेगवेगळी गोष्ट आमच्यासमोर येत आहे. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, ते आपण बघत राहा महाराष्ट्र नाईन मराठी.